नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovernment Exam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही आदिवासी विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये हे खूप महत्त्वाचे असेल. तर हे प्रश्न TCS IBPS पॅटर्ननुसार असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? मी मित्रांनो 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, ऑप्शन क्रमांक ब, नंदुरबार. पुढचा प्रश्न, मीना ही आदिवासी जमात भारतातील कोणत्या राज्यात आढळून येते? मीना ही आदिवासी जमात भारतातील कोणत्या राज्यात आढळून येते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, राजस्थान. पुढचा प्रश्न, भारतात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे स्थापन केव्हा झाले? भारतात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे स्थापन केव्हा झाले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, 1958. पुढचा प्रश्न, नर्मदा व तापी या नद्या डॅश वाहिनी आहेत. नर्मदा व तापी या नद्या डॅश वाहिनी आहेत. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, पश्चिम वाहिनी. पुढचा प्रश्न, कृष्णराव गणपतराव साबळे यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार प्राप्त आहे? कृष्णराव गणपतराव साबळे यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार प्राप्त आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, पद्मश्री. अवॉर्ड्स महत्त्वाचे आहे मित्रांनो, अवॉर्ड्स करून ठेवा. पुढचा प्रश्न, शरीरातील तापमान कोणत्या ठिकाणी नियंत्रित केले जाते? शरीरातील तापमान कोणत्या ठिकाणी नियंत्रित केले जाते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, हायपोथॅलॅमस. पुढचा प्रश्न, गावांसाठी डायनॅमिक नकाशाचे संकल्पना मांडणारा देशातील पहिला राज्य कोणते? गावासाठी डायनॅमिक नकाशाची संकल्पना मांडणारा देशातील पहिला राज्य कोणते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ड, बिहार.
पुढचा प्रश्न, सुदान हा देश कोणत्या खंडात आहे? सुदान हा देश कोणत्या खंडात आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, आफ्रिका. जगात एकूण 7 खंड आहे आणि सर्वात मोठा आशिया खंड आहे आणि सर्वात लहान ऑस्ट्रेलिया आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोठे झाला होता? ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोठे झाला होता? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, मुंबई व मद्रास. पुढचा प्रश्न, जागतिक आदिवासी दिवस खालील कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? जागतिक आदिवासी दिवस खालील कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, 9 ऑगस्ट. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.